पूजन केलेलं आहे. मात्र मागील 3 तासापासून हे सर्व वारकऱ्यांना बाहेर पोलिसांनी थांबवून ठेवलेलं आहे. मानाच्या पालखी असतील, मानाचे दिंडेकरी असतील, विणेकरी असतील, यांना सगळ्यांना बाहेर ठेवलेलं आहे. त्यामुळे वारकऱ्यांमध्ये काहीशी संतापाची लाट पाहायला मिळते. काय सांगाल?
असं आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांना जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज संस्थांनी निमंत्रण दिलं होतं आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी महापूजेसाठी आले होते. पण जे मानाचे दिंडी चालक असतात आणि जे विनेकरी असतात त्यांनाच आम्ही केवळ या ठिकाणी प्रवेश देतो असं संस्थांनी लिखित स्वरूपात मुख्यमंत्री कार्यालयाला कळवलं होतं. आणि ज्या दिंडीचे जे विणेकरी आहेत त्यांचाच हा केवळ मान असतो आणि आम्ही केवळ त्यांनाच मध्ये गर्भगृहामध्ये घेतो असं संस्थांनी लिखित स्वरूपात कळाल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली आहे आणि त्यानुसार सर्व विनेकरी आतमध्ये उपस्थित होते ज्यांचा या महापूजेचा मान असतो.
मात्र काहीशी धक्काबुक्की जी आहे ती पोलिसांनी देखील या वारकऱ्यांनी केली. त्यामुळे मुख्यमंत्री आल्यामुळे या आधी आम्हाला कधी असं बाहेर थांबवून ठेवण्यात आलं नाही. ज्या वेळेला प्रस्थान होतं त्यावेळेला आम्हाला बोलवलं जातं, अशी प्रतिक्रिया जी आहे ती वारकऱ्यांनी दिली.
नाही, ठीक आहे, एवढी मोठी गर्दी आहे, गर्दीचं नियोजन करावं लागतं, पण मी सुद्धा दरवर्षी प्रस्थानाला असतो. केवळ विणेकऱ्यांचा हा मान असतो आणि सर्व विणेकऱ्यांना महापूजेला उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली होती. अन्य कोणालाही काही त्रास झाला असेल तर सर्वसामान्य वारकऱ्यांचा सेवक म्हणून मी क्षमा याचना करतो.